महोदय राज्यपालाच्या भाषणामध्ये अभिभाषणावर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी मी उपाय आहे खरं तर राज्यपालाचं भाषण म्हटल्यानंतर सरकारचा चेहरा असतो नवीन सरकारचा हा चेहरा दाखवताना खरं म्हटलं तर या असलेल्या सगळ्या राज्यपालाच्या भाषणाच्या उलट सरकार वागते असं मला मला वाटत रवींद दरेकर तुम्ही भाषणामध्ये सरकारच्या बाबतीमध्ये फार चांगल्या प्रकारचं राज्यपाल पण तुमच्या भाषणात पहिल्यासारखा जोर नव्हता मी सांगितलं मी मुख्यमंत्री या सरकार आल्यानंतर कोणीच सरकार आणलं खरं याच्यावर सेवा सुरू आता मला आठवतंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले मी नागपूरला येताना बघितलं सगळीकडे ये ते पुन्हा आले शहराचा विकास करण्यासाठी असं ऐकलंय मी पुन्हा येईन पुन्हा येईन देवेंद्र फडणवीसांचं एक मला माहित होता मेरे पाणी में उतरता देख मेरे किनारे में घर मत बसा देना समुद्र हो लौटकर वापस आऊ घालू दहा परत आले परत आल्यानंतर आम्हाला वाटलं की दोन तृतीयांश मेजॉरिटी फुल घेतल्यानंतर त्या सरकारचा आत्मविश्वास या सरकार महाराष्ट्राच्या जनतेने मग तो युविम आला लाडकी बहिणी आला का कटेंगे तो बटेंगे असं त्या सर्व गोष्टीतून आला हा वेगळा विषय आहे त्याच्यावर आम्ही नंतर येतो मला वाटलं होतं की आता आम्ही विरोधक थोडे राहिलोय म्हणून आम्ही पण ठरवलं सुना है आज समंदर में मे हाय आज समंदर को बडा गुमान आया हाय उदरी ले चलो कत्ती जहा तुफान आया पण आम्ही ठरवलं की आता जिथं तुफान आलं तिथेच जाऊया पण आमची गरजच लागली नाही कारण सरकार बनल्यानंतर जे काय रुसवे फुगवे चालू झाले त्या असलेल्या सरकारला लोकांनी जे निवडून दिलं त्या सर्व जनतेचा इरमोड झाला आणि दोन तृतीयात बहुमत घेतल्यानंतर सुद्धा महिनाभर सरकार होऊ शकलं नाही ह्यामध्ये दुमत नाही पण भाषणात बोलले बरेच सदस्य भाषणामध्ये बोलायचे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या योजना आणल्या म्हणलं तर त्या योजनेच्या बाबतीमध्ये उल्लेख केला गेला परंतु तो चेहरा या निवडणुकीला यशस्वी झाला का याच्या संदर्भ कोणी उल्लेख करत नव्हता आणि हे का झालं तर सत्तेमधले असलेली संख्या बघितल्यानंतर एकशे एकोणसाठ पैकी आपण एकशे बत्तीस जागा जिंकल्या पंचावन्नपैकी चव्वेचाळीस आणि चौऱ्याहत्तरपैकी अठ्ठावन्न हा इतिहास झाला खरं म्हणतात एवढ्या जागा जिंकतील हे विश्लेषकापासून ज्योतिषाला सुद्धा विश्वास नव्हता एवढा एवढा भारती तुम्हाला पण विश्वास नव्हता एवढा चमत्कार घडू शकतो म्हणलं लाडकी बहीण वगैरे पण कोणी मग प्रत्येकानेही सांगितलं लाडकी बहिणी तर तीन वेगवेगळे पक्ष घेत होते प्रत्येकाचे वेगवेगळे पोस्टर होते प्रत्येकजण बहिणीला सांगत होतो मीच योजना आणली एवढी तुमची एक वाक्यता होती आणि ह्या वाक्यतेच्या माध्यमातून पाहायला मिळालं की सरकार झाल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेबांना वाटलं होतं की मी आता सरकारमधला मुख्यमंत्री होईल की माझ्या चेहऱ्यावर ही निवडणूक जिंकली गेली पण त्यांना कळलं नव्हतं की या ठिकाणचं नियोजन करण्याची जी परंपरा आणि पद्धत ही केंद्रातून आहे त्या केंद्राचा त्यांना अंदाज आला नाही आणि त्यामुळे ते दऱ्याला दोन दिवस गेले आणि त्यांनी पण सांगितलं कोई हमसे बत्तमीजी करे तो मी खामूस राहू भाई मी सीधा नाही हूं आणि दोन दिवस तीन दिवस सगळ्यांनी सगळ्यांनी आतापर्यंत सरकारमधलं कॅबिनेट मंत्रीपद दोन तृशिया भेटल्यानंतर सुद्धा आजही सरकारमध्ये कोणाला पद द्यावं याच्या संदर्भामध्ये एक मत होत नसेल तर मला वाटतं हा जनतेचा घोर या ठिकाणी फसवणूक आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मी बघितलं की राज्यपालाच्या भाषणामधल्या पहिल्याच वाक्यावर मी जातो माझे शासन राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर भगवान बिरसा मुंडा महात्मा ज्योतिबा फुले क्रांती ज्योतिबाई सावित्री फुले पुण्यश्वर अहिल्यादेव होळकर राजश्री शावत्रपदी शाहू महाराज अनेक मेताच्या समातोत्तर आदर्शाचं सदैव पालन करी मला या निवडणुकीमध्ये कुठं दिसलं नाही या महाराष्ट्राचा एक इतिहास आहे हा महाराष्ट्र पुरोगामी आणि विचाराचा इतिहास करणारा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी ज्याप्रमाणे प्रचार झाला ज्या पद्धतीने या, या महाराष्ट्राची पूर्वीची असलेली अनेक वर्षाची चव्हाणसाहेबांच्या असलेल्या स्वातंत्र्याच्या असलेल्या स्वतंत्र महाराष्ट्राच्या मंगलकलशापासून ज्या महाराष्ट्राची विदर्भापासून सगळीकडे एक वेगळ्या प्रकारची ओळख होती सर्व धर्माधर्मा अशा प्रकारचा विश्वास होता छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन ज्यांनी राज्य बनवलं तो महाराष्ट्र राज्य या महाराष्ट्र राज्याची आजची ओळख काय निवडणुकीच्या राजकारणामध्ये सत्ता यावी म्हणून ज्या पद्धतीने या देशामध्ये आणि राज्यामध्ये बदल व्हायला लागलेला आहे वैचारिक विचाराची लढाई आता आर्थिक आणि सत्तेच्या वस्तू या ठिकाणी निवडणूक लढवण्याची नवीन लोकशाहीची पद्धत या महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहिली कुठे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आज तर लोकसभेमध्ये तो विषय झाला त्याचा उल्लेख मग अशी झाला राहुल गांधींचा उल्लेख होतो त्यावेळा विषय होत नाही पण ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमधला विषय होतो त्यावेळा तो सभागृहामध्ये बोलला जात दिला जात नाही हे दुर्दैव आहे कोण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना दिली या देशाला ज्यांनी चाळीस पन्नास वर्षानंतर सुद्धा स्वातंत्र्यानंतर कशी लोकशाही जिवंत राहिला अशा प्रकारचा आदर्श दिला संविधान बदलणार म्हणून लोकसभेला ज्या समाजाने तुमच्या विरोधामध्ये भूमिका घेतली या संविधानाच्या बाबतीमधला विश्वास आजही लोकांमध्ये नाही म्हणून परभणी सारखी घटना घडली आणि हे विश्वासाचं वातावरण असताना सुद्धा आज ज्यावेळा अशा प्रकारचं कोण बाबासाहेब आंबेडकर म्हणून विचारलं जातं ते महाराष्ट्राचा ता आणि देशाचा ही देशाची कुठल्या प्रकारे राजकारणाची दिशा आहे याचा उल्लेख होतो म्हणून हे तुम्ही जे सांगितलेलं आहे ना आम्ही छत्रपती शाहू महाराजांचा आणि सर्वांचा आदर्श घेऊन चालणारं राज्य हे सगळं तोठांड आहे निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण सांगितलं ही प्रचाराची भूमिका होते पटेंगे तो कटेंगे हा कुठला प्रकार आला महाराष्ट्रामध्ये असा प्रकार कधी नव्हता विचारावर आणि विकासावर महाराष्ट्र चालत होता त्या महाराष्ट्रामध्ये प्रचाराची जी पातळी राजकारणामध्ये आणली गेली तरुणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं ज्या ठिकाणी आ, धार्मिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला हा धोका आहे महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्राचा धोका यापुढे सत्तेमध्ये दोन त्रिव सत्तेमध्ये आल्यानंतर सुद्धा या लोकांनी जर नीटपणाने त्याचा हात केलं नाही तर महाराष्ट्र हा अशांततेच्या असलेल्या ज्वालामुखीवर बसलाय हे दुर्दैवाने मला सांगावं लागेल आणि म्हणून या विचारात असलेल्या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपण त्याची अंमलबजावणी कधी केली नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तो सोडा पण छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला विचार सुद्धा आपण या ठिकाणी आणण्याचा कधी प्रयत्न केला नाही दुसरं होतं युएन मशीन बद्दल यू एन मशीन बद्दल फार मोठ्या प्रमाणात चर्चा होते ही चर्चा अशी झाली नाही लोकांमध्ये संशयाचं वातावरण एवढंच आलं किंवा सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना सुद्धा आम्ही एवढं बहुमत घेऊ अशा प्रकारचा विश्वास नव्हता म्हणून त्या लोकांना वाटलं डाल मे कुट्टो काल आहे आणि म्हणून सगळीकडे सामान्य लोक सुद्धा म्हणत आहे की ह्या मशीनचा काही घोळ आहे का त्याच्यावर चर्चा होईल आणि हे चर्चा होत असताना मला वाटतं की त्याचा एक आधार या निवडणुकीत आला लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये फार मोठं कौतुक झालं लाडकी बहिणीच्या माध्यमातून वेळा तुम्ही ही योजना राबवली प्रचंड मोठे सरकारी पैशातून इतका खर्च केला अडीच वर्षामध्ये जेवढा सरकारी पैसा खर्च या ठिकाणी झाला तेवढा आजपर्यंत कधी आम्ही या ठिकाणी पाहिला नाही आमच्यासारखे आमदार सुद्धा पाच पाच टम असताना सुद्धा वार्षिक आम्हाला बजेटमध्ये रस्त्याच्या कामाला जेवढे पैसे मिळत नव्हते तेवढे प्रचंड प्रमाणामध्ये कामं तुमच्याच उल्लेखामध्ये का सिमेंटचे रस्ते आम्ही एवढे केले हे केले याच्याबद्दल उल्लेख केला गेला मी त्याच्यावर नंतर पण सभापती महोदय ह्या लाडकी बहिणीच्या योजनेच्या बाबतीमध्ये मला दोन प्रश्न फक्त विचारायचे त्या सभागृहामध्ये मला खरं त्याचा उल्लेख आणि त्या ठिकाणी उत्तर आवश्यक आहे आपण ही योजना राबवली मध्य प्रदेशामध्ये या निवडणुकीमध्ये दोन तीन राज्यामध्ये ह्याचा फायदा झाला म्हणून महाराष्ट्रामध्ये विकसित महाराष्ट्रामध्ये कशी अशा प्रकारे शासकीय योजनेतून निधी देण्याच्या बाबतीमधल्या योजना कधी आणल्या नव्हत्या हो विचाराची लढाई व्हायची तिथे ही योजना आणली पण ती योजना आणताना दोन हजार तीन जुलै दोन हजार चोवीस ला तुमचा एक जी आर आहे त्या जी आर मध्ये निकष दिलेले आहेत या निकषामध्ये या योजनेमध्ये कोणकोण लाभार्थी आहेत कोणकोण लाभार्थी होऊ शकत नाही याचा निकष दिलेला आहे मला एकच प्रश्न विचारायचा आहे हा निकष निवडणुकीच्या काळामध्ये जे काही लाभार्थ्यांची यादी तुम्ही दिली तो या निकषानुसार दिली का नाही याचा खुलासा सरकारने करणं गरजेचं आहे त्याला तुम्ही सरसकट दिले असं आमचं म्हणणं आहे मग आता निवडणूक झाल्यानंतर लगेच शासकीय अधिकारी शासकीय कर्मचारी अंगणवाडी ताई असतील ह्या सगळ्या निकषाचा आता अभ्यास करायला का लागले याचा खुलासा खरं करणं गरजेचं आहे म्हणजे निवडणुकी फक्त बहीण आठवली निवडणूक संपल्यानंतर जे लाभार्थी नाहीत त्यांची आता यादी चौकशी करण्याचा प्रयत्न होत असेल तर मला वाटतं दुर्दैवाचा आहे आणि या संदर्भामध्ये माझ्या माहितीप्रमाणे शासनाने याचा खुलासा करावा आपण एकवीसशे रुपये देणार होता दहा मिनिटं झालेत रिमाइंडर आहे आपण बोलू शकता बोला मला बरच बोलायचंय या योजनेच्या माध्यमातून आपण एकवीसशे रुपये देणार होता मागचे पैसे आता दिलेले आहेत अजून एकवीसशे रुपयाच्या बाबतीमध्ये काही बोललेलं नाही पन्नास रुपये तुम्ही अनुदान जे लोक सर्वे करणार कर होते त्यांना अजून पैसे दिलेले नाही या एकवीसशे रुपयाच्या बाबतीमध्ये काय करणार आहात त्याचा पण खुलासा करणार आहे कारण उपमुख्यमंत्री म्हणून ज्यावेळा सरकारची भूमिका घेत होते अजितदादाने स्पष्ट शब्दात सांगितलं की मागचा संपूर्ण खर्च बघता सरकार आता चालवणं की तारेवरची कसरत असणार आहे आणि म्हणून फक्त निवडणुकीपुरतं या असलेल्या योजनेचा आपण उपयोग केला का याच्या संदर्भामध्ये आपण पूर्ण खुलासा करणं पाहिजे मगाशी प्रवीण दरेकर म्हणाले योजना आपण दोन हजार तेवीस चोवीसला इतकी गुंतवणूक आली दावसमध्ये दरवर्षी आपण जातो आतापर्यंत खर्च दावसचा जेवढा झाला तो, तो कधीच झाला नव्हता पण दाओसमध्ये दा जात असताना किंवा राज्यामध्ये जेवढे उद्योग आणले तेवढे प्रत्यक्ष उद्योग कार्यान्वित झाले का माझं म्हणणं ये ते येणारे जाऊन देव आहेत ते उद्योग कुठे बाहेर जातात त्याच्यावर जर नंतर नियंत्रण करा हा महाराष्ट्र जिंकण्याचा दोन हेतू आहे या महाराष्ट्रामध्ये मा जिंकण्याचा दोन हेतू एकच मा मा आहे की पूर्ण महाराष्ट्र जो आर्थिकदृष्ट्या नैसर्गिकदृष्ट्या सक्षम आहे त्या महाराष्ट्रामध्ये वीज आहे पाणी आहे मॅन पॉवर आहे तो महाराष्ट्र खिळखिळा करायचा आणि तो महाराष्ट्रामधले उद्योगधंदे आहेत ते बाहेर जातात हे सांगतात कोण गेले कोण जात आहे हिरे व्यापार गेला होता पण हिरे व्यापार तिथं पोषक झाला ना म्हणून परत आला ही महाराष्ट्राच्या आणि मुंबईची ओळख आहे कॅपिटल सिटी म्हणून तुम्ही सांगितलं बंदर एवढी केली बंदर कोणाला दिली तुम्ही या बंदर देणाऱ्यांचं नाव काय ही बंदर व्हायच्या अगोदर दहा हजार किलोमीटर रस्ता कसा काय मंजूर केंद्रातून होतो हा सुद्धा प्रश्न तुमच्या आमच्या समोर येतो म्हणून पालघरचं बंदर शहात्तर हजार कोटी तुम्हाला राज्य एवढ्यासाठी घ्यायचं होतं की यामध्ये जेवढी केंद्राची निधी येणार आहे एवढा राज्याचा निधी येणार राज्या आहे किंवा मुंबई मधल्या असलेल्या जमिनी ह्या मुंबईच्या जमिनीच्या जमिनी ठराविक लोकांच्या पाठीमागं द्यायची आणि कॅपिटल पॉलिसी जी देशामध्ये आणि इतकं राष्ट्रामध्ये आहे ती आता या देशामध्ये होत आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्हाला कळवळा अजिबात नाही त्यामुळे हे धंदे कुठे गेले उद्योग धंदे कुठे गेले किती आणले किती लोकांना आपण कौशल्य विकासाचा मागाशी बिल पास केलं काय आहे कौशल्य विकास मध्ये बेरोजगाराची संख्या वाढवत आहे तुम्ही इथे सांगितलं शासकीय लोकांना आम्ही नोकऱ्या इतक्या लोकांना देतोय आजही शासकीय लोकांमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम सुरू आहे आजही तिथे अप्रेंटिसशीप सुरू आहे आणि आता जिथे तुम्ही कौशल्य विकासाच्या माध्यमातून लोक लावताय त्यांना सात हजार आणि दहा हजार भत्ता देत असताना मला दुर्दैवाने सांगावं लागतं की इथले किती लोक या ठिकाणी नवीन उद्योग आल्यानंतर तिथं कामाला लागले याचा खुलासा सुद्धा सरकारने करणं गरजेचं आहे तुम्ही नुसतं सांगण्याचं कागदाव काम केलं पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करताना बेरोजगारची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे याचा विचार निश्चितपणाने या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीचा आपण सांगितलं या सर्व गोष्टीतून बघत असताना पण सांगताय आम्ही जुनी पेन्शनचा तर वाद आहेत त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजना इतर घरकुल योजना अहो साधे हप्ते मिळत नाहीत घरकुल योजना मंजूर झाली आहे लोकांनी पैसे दिले पैशांनी घरं बांधली पण त्याचे हप्ते नाही आहे त्याचबरोबर तुमच्या असलेल्या बांधकामावतीमध्ये क्वालिटी काय त्या क्वालिटीच्या बाबतीमध्ये चौकशी करायचं सगळीकडे सिमेंट रस्ते पर्यावरणाचं तुम्ही खरं म्हणता तर फार मोठ्या प्रमाणात काम करताय पण सिमेंटचे रस्ते झाल्यानंतर पर्यावरणाचा राज किती होतो तुम्हाला माहिती आहे उष्णता वाढते दहाकता वाढते याच्या बाबतीमध्ये झाडं निघून गेली आम्ही रस्ते केले पण झाडं कुठं आहे ज्या कॉन्ट्रॅक्टराला तुम्ही सांगलं झाडं लावा त्यांनी झाडं लावली नाही त्याचं ऑडिट कोणी केलं नाही त्याच्या बाबतीमध्ये कामं दिली गेली आणि या संदर्भामध्ये आज जी बंदर उभे राहत आहेत ती बंदरे एक दोन व्यक्तीसाठी तुम्ही करताय असं मला दुर्दैवाने वाटावं लागतंय आणि हे जलजीवन मिशन योजना केंद्रातून इतका पैसा आला आजही या केंद्रातल्या पैशामध्ये जल जीवन योजनेला सरकारने सांगावं की आज पैसे मिळाले आहेत का कॉन्ट्रॅक्टराला मिळालेत का गावाला पैसे मिळालेत का याच्या बंदर्भ सांगावं दूध प्रकल्प सांगताय दुधाला भाव नाही लोकांचं म्हणणं आहे दुधाच्या बाबतीमध्ये आहे शेतकऱ्यांना तर तुम्ही वारा सोडवला आहे साधी गोष्ट सभापती महोदय तुम्हीच रुलिंग द्या या होत्या उत्तरातून आता सगळ्या शेतकऱ्यांना शेती पंपाला कंपल्सरी केलं जातं की तुम्ही सौर द्या नवीन कनेक्शन मिळत नाही नवीन कनेक्शन त्यांना दिलं जात नाही तुम्ही तो प्रकल्प घ्या अशा प्रकारचा आहे त्याच्यामध्ये पण सात एच पी ची मोटर त्या सौर चालते का या बाबतीमध्ये कुठली निर्णय न घेता यामध्ये जबरदस्ती सगळीकडे तुम्ही चौकशी करा एकही नवीन कनेक्शन दिलं जात नाही आता लाईट शेती पंपासाठी आणि अशा प्रकारचा तुम्ही फक्त सांगण्याचा प्रयत्न करून त्या शेतकऱ्यांना ना भाव ना हमी भाव ना दुधाला भाव ना कशाला भाव सगळे शेतकरी सोयाबीनचं वगैरे सगळे शेतकरी फक्त तुम्ही फक्त उद्योग उद्योगपती आणि त्याच्याबरोबर या मुंबईच्या असलेल्या मोक्याच्या जागेवर या ठिकाणी लक्ष ठेवून फक्त हे राज्य ताब्यात घेण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे असं मला निश्चितपणाने सांगावचं वाटतं आणि म्हणून या सर्व गोष्टीच्या विचारामध्ये मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की आज या सर्व गोष्टीमध्ये आपण शाळेच्या बाबतीमध्ये सांगितलंय त्याच्यासाठी पैसे आहेत का कामगारांना लोकांना सरकारी योजनेला पैसे नाही आहे त्याचबरोबर रुग्णालयाच्या बाबतीमध्ये आपण सांगत आहे आम्ही एवढ्या पद्धती आहे आम्ही मोफत रुग्णालयाने सेवा करतो आहे ते मोठ्या ऑपरेशनचं काय सिव्हिलमध्ये आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही जातो तेवढंच आहे पुढचं काय आज पाच पाच दहा दहा वीस वीस लाख चाळीसचाळीस लाख रुपये हॉस्पिटलमधून जेव्हा चार्ज होतो त्या माणसाचा नाईलाज होतो हे मागही सांगितलं होतं की या बाबतीमध्ये आपण नियम करा आणि गरीबांना कशा पद्धतीने न्याय देता येईल याच्या संदर्भातून कायदा करा पैसा तिथे जाऊन ना मुख्यमंत्र्यांच्या दर इथून दरवेळा जाहीर व्हायचं मुख्यमंत्री निधीतून इतके पैसे दिले मुख्यमंत्री निधीतून एवढं हे केलं माझं म्हणणं होतं त्या एक लाखाने त्याचं भागत नव्हतं असे काही कायदे करा की ज्याच्यामध्ये गरीबाचं उत्पन्न बघून दर एखाद्या रुग्णालयामध्ये त्याचं मोठं ऑपरेशन आल्यानंतर त्याचं काय कराल याच्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय तुमच्या याच्यातून आला नाही आणि म्हणून अनेक ठिकाणी आपण या ठिकाणच्या योजना राबवण्याचा प्रयत्न करताना मी मगाशी आता शंभूराजे इथं आहेत खरं तर तुम्ही इथं सांगलं आहे आम्ही मंदिरं त्यानं घाट क्षेत्रातली स्थळं वगैरे आम्ही विकसित केलेली आहे अहो छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशजाची मार्क आणि तिथं त्यांच्या संगम माऊलीला आहे आपण स्वतः पालकमंत्री होता आणि सांगितलं तारा राणी वगैरे यांचं आपण तिथं तीर्थक्षेत्र आणि ह्याच्या नाशिकच्या त्र्यंबकेश्वरसारखं तिथं फार मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही नद्यांचा संगम आहे तिथं स्थळ आहे तिथे तिथे पैसा द्यायला पाहिजे ना तिथं काहीच दिलं नाही तुम्ही हंबूराजे तुम्ही बोलला होता देतो आणि म्हणून छत्रपतीचा वारसा छत्रपतीचा वारसा जर जपण्याची त्यांची स्थळं जप जपण्याचा प्रयत्न होत नसेल तर दुर्दैव आहे मला वाटतं की ह्या सर्व गोष्टीचा विचार करता हे फक्त राज्य जे आलं आहे हंबूराजे खरं म्हणतात आमचं म्हणणं होतं की एकनाथ शिंदेचा चेहरा बघून त्या राज्यांनी कौल दिला असं माझं मत आहे मग ते मुख्यमंत्री का झाले नाही मला आताही प्रश्न पडलेला आहे मग संख्या होता मग तुमचा फक्त वापर होत होता का मला माहित नाही मी अध्यक्षांच्या परवानगीनेच बोलतोय त्यामुळे दादा तिथे चंबूराजे राज्यपालाच्या अभिमान का आलं बघून आज सरकार तुमचं कसं आलं आणि का आलं याच्या बोलणं माझा माझ्याकडे बघून बोला म्हणजे फक्त धरा आणि सोडून द्या अशी भूमिका जर असेल तर आत्ताच सावध व्हा आणि मला वाटतं की तुम्ही तसं दोन तीन दिवस फार प्रेशर केलेलं आता उद्या मंत्रिमंडळात वाटप होईल तेव्हा मला कळेल की तुमचं खऱ्या अर्थाने प्रेशर कामवय झालाय काय नाही तर मला वाटलं तर की ते स मला वाटत नाही की आता भाजप एवढी मेजॉरिटीवर आलेली आहे की ती तुमचं ऐकेल असं मला वाटत नाही फक्त तुम्हाला सांगतील ऐकताय का नाही तर बघा बसा मग त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे पण मला वाटतं की राज्यपालाच्या भाषणावर जो चेहरा आहे सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नका सदस्यांना विनंती आहे खाली बसून बोलू नका तुम्ही बोला इकडे अरे महिना लागला अजून महिना महिना लागला दोन मेजॉरिटी असताना सुद्धा अजूनही खात्याची वाटत नाही बिचार येऊन बसतात आम्हाला वाटतं शंभूराजेला आता एक्साइज सोडून दुसरा काहीतरी चांगला खाता भेटेल उपमुख्यमंत्री होतील आम्हाला वाटणार एकनाथ शिंदेने घेतलं नाही तर उत्तर देणारा एवढं चांगला माणूस आहे ना पण अजूनही खाते वाटत नाही प्रत्येकाला जशी मंत्रीपदाची आस होती तशी आता खात्याची आस आहे काही काही तर नाराज होऊन गेलेत इतकी नाराज घेत खाजगीत आम्हाला बोलत आहेत तुम्हाला बोलत नाही बरेच लोक नाराज आहेत ते सांगतात की चला हे सरकार झालं पण आम्हाला वाटलं आम्हाला संधी देतील आम्हाला काय संधी भेटणं आम्ही नाराज आहोत नाराजाची संख्या वाढलेली आहे त्यामुळे माझं म्हणणं आहे सरकारने बहुमत मिळाल्यानंतर तिघांची फेरकोल सारखी घट्टी व्हावी पण ती महाराष्ट्राच्या विकासासाठी व्हावी महाराष्ट्राच्या विकासासाठी होय तसं दिसत नाही तसं दिसत नाही कारण लाडक्या बहिणीला तीन पोस्टर बघायचो त्या बहिणीला प्रश्न पडला की नक्की भाऊ मला किती ऐकते माझी इच्छा अशी आहे की ती तिन्ही भाऊ एकत्र होऊन लाडक्या बहिणीची योजना एकवीसशे रुपयाची करतील अहो यांनी प्रचार ही कमिटी केली आता एकच बोलतो मी ही कमिटी केली ह्या कमिटीमध्ये पदाधिकारी नेमले नेमावे लाडक्या बहिणीची टूटिंग करायला तालुका जिल्हा सर हे काय बोलायचे माहितीये का तुम्ही जर आम्हाला मत दिलं नाही तर तुमची योजना तुमची बंद करून टाकू घाबरलं ना बिचारा बहिणी शिंदे साहेब आपल्याला वीस मिनिटं बोलताय त्या बिचारा बहिणी घाबरल्या म्हणून मत दिली यांना म्हणजे हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार केला योजना नव्हती ही दडपशाही होती आणि या दडपशाहीच्या माध्यमातून त्यांनी फार मोठ्या प्रमाणात हे अशा पद्धतीने केलेला आहे राज्याचा चेहरा तुम्ही ह्या जो दाखवलेला आहे मी बरं बोललो असतो पण ते काय आलंय निरंजन डावकरीने मला संधी दिलेली आहे त्यामुळे मी त्यांचं धन्यवाद मानतो पण डावकरीजी खरंच सांगतो हा जो चेहरा दाखवलेला आहे या चेहऱ्यामध्ये आता आवडतो या सभापती आल्या आता आवडतो मी तुमची बाजू घेत होतो ताई की बहिणीवर किती अन्याय केले लोकांनी ते सांगत होतो पाचो ह्या चेहरा जो दाखवलाय राज्यपालाच्या भाषणातला सिमेंटचे रस्ते प्रगती हे ते बंदर शहात्तर कोटी फक्त यांचं केंद्रातून राज्यातून आलेल्या सगळ्या कॅपिटल इंडस्ट्रीमध्ये जी विकास करायचा आहे त्याच्यावर लक्ष आहे आणि त्यासाठी मुंबईपासून मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये फक्त विकास करणारा हा अजेंडा आहे ग्रामीण भागातला दलितांचा कुठल्याही प्रकारचा गरिबांचा चेहरा नसलेला हा राज्यपालाचं भाषण आहे म्हणून त्याचा खेद व्यक्त करतो थांबतो जयंजय महाराष्ट्र one